प्रॉपर्टी कार्ड वाटप करते तिथंच या हॉलमध्ये आलो तो त्याला संध्याकाळी पालकमंत्री पदाची घोषणा राजकारणी लोकांना सगळ्या गोष्टी एकदम टप्प्याटप्प्याने मिळाल्या आमदारकी टप्याटप्या मिळाली मंत्री पण टप्प्याने मिळालं खातं टप्प्याने मिळालं पालकमंत्री पण टप्प्याने मिळालं त्याच्यानंतर सव्वीस जानेवारीला वा मिळालो त्याच्यानंतर डीपीडीसी ला आलो अनिंग एकूणच जिल्हा तसं म्हणजे कमी क्रिमिनल लोक लोकांनी म्हणजे ज्याला उघड क्रिमिनल कमी आहेत आणि ठाणे जिल्हा सुद्धा तसंच म्हणजे पूर्वी शिक्षा सुधारणा झाली मुंबईमध्ये सुधारणा झाली आता जिथं कडे क्राईम नव्हता अशा ठिकाणी अशा ठिकाणी जास्त क्राईम वाढायला लागलोय आता तुम्ही नाव सांगत नाही तर त्या शाळाचा बदनामी केल्याचा दोष माझ्या एकूणच लोकप्रतिनिधी जागृत आहेत जनता पण जागृत आहे पत्रकार जागृत आहेत अधिकारी वर्ग सुद्धा बऱ्याच प्रमाणामध्ये त्या ठिकाणी टू द पॉईंट काम करणार आहे आता आपल्यामध्येच काय कमतरता आहे ते सगळ्यांनी शोधावी मग मोठ्या प्रमाणात कुठल्याही शिपायाच्या विरुद्ध सुद्धा मला तक्रार करायची तर वरिष्ठ अजिबात परंतु जर याला सुद्धा या वातावरणाशी समरस होता येणार नसेल तर त्याने आपली सोयी करून घ्यावी आपल्या खात्याच्या मंत्र्यांना सांगून इथून बंदी करू आणि जर त्यांना जर इथं ऍडजस्ट होणार नसेल तर सुद्धा म्हणजे स्वतःच्या चांगल्या सोयीकरता मला बंदी माग हवी असेल तर मान्य सगळ्या मंत्री मोदयांची माझे चांगले जनशक्स आहेत मान्य मुख्यमंत्री म्हणजे उपमुख्यमंत्र्यांशी त्यांची निश्चितपणे किती अर्ज झाले आज टोटल अर्ज झाले सातशे एकेचाळीस आणि ऑन द बाकी आहेत ते तो निकाले, निकाले सगळ्या खात्यात दोन दिवसामध्येच बुडके साहेब त्यांच्याकडे सगळी माहिती देतील आणि पंधरा दिवसाच्या आतच मध्ये ते रिपोर्ट मागवतील आणि जसा रिपोर्ट त्यांच्याकडे त्या त्या अर्जदाराला जस उत्तर पाठवतील आणि एखादा महिन्यानंतर म्हणजे आदिवासी नंतर इथे जनता दरबार होणार आहे आता त्याच्या पलीकडे प्रत्येक तालुक्याला एक दर, जनता दरबार होणार म्हणजे मोकाडा वाडा विक्रमगड जवार डहाणू पालघर वसई तर वसईमध्ये तर दोन होतील म्हणजे मतदारसंघात होते एक होईल मूल वसई मतदारसंघामध्ये नंतर नाला सोपारी अशा प्रकारची ला त्या ठिकाणी जनतेला जास्त लाभ न्यायचा जनतेच्या जवळ जाण्याचा तो प्रयत्न आहे करेल चोवीसला आपला जनता दरबार आहे ठाण्यामध्ये हा पूर्ण ठाण्यासाठी असेल की फक्त आपल्या मतदारसंघासाठी नाही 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 ठाणे जिल्ह्यासाठी आहे म्हणजे आता तिथे ज्यांची अर्जन्सी आहे त्या लोकांनी ठाण्यात यावं त्या जन जनता दरबारामध्ये निवेदन द्यावीत परंतु मी ठाणे जिल्ह्यातच सुद्धा म्हणजे मुरबाडला जाईन शहापूरला जाईन भिवडीला जाईन भिवडी ग्रामीणला जाईन कल्याण ग्रामीण डोंबिवली कल्याण पूर्व भायंदर असा एकही तालुका किंवा विधानसभा मतदारसंघ राहणार नाही ना आणि माझं शेवटी माझं असं म्हणणं आहे की ह्या आमच्या महायुतीच्या सर्वच मंत्र्यांनी त्या ठिकाणी जर विविध म्हणजे पालघर जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यात जाऊन ठाणे जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यात जाऊन जेणेकरून जनतेला त्यांची उपलब्धता होईल आणि जनतेची कामं गतीनं होतील सर वाढवण बंदरच्या भूमी अधिकाऱ्यांचं काम सुरू आहे मात्र मोबदला अजून घोषित न झाल्याने शेतकरी समप्रमत आहे त्या संदर्भात मिटिंग पण झाली कलेक्टर साहेबांच्या साहेबांनी सकारात्मक निर्णय घेतले फक्त डिक्लेअर न झाल्यामुळे अजून ते समप्रमत आहे बाब अशी आहे की सव्वीस जानेवारीला मी आलो असताना वाढवण बंदरासाठी जे काम करणारे जनरल मॅनेजर हे बोडके करून मला भेटली आणि त्यावेळेला निरोप दिला ते मला एकूण भूमिका त्या दिवशी मी पट्ट म्हटलं की ज्या ठिकाणी हा बंदर होणार आहे वाढवण बंदर वाढवण गाव दुसरं आहे बरोवर बरोबर म्हणजे वरवरच्या लोकांची वाढवणच्या ऐवजी वरोवर करा आता तर ते किती शक्य आहे मला माहीत नाही परंतु जर का ज्या गावामध्ये असेल तर त्या गावाचा मान सन्मान राहिला पाहिजे परंतु या गोष्टी करताना जसे सकाळी मी केलवा म्हणजे माहीमला गेलो होतो केलवा आणि सफाल्याच्या मध्ये साधारण पंधराशे एकरवर एक गार्मेंट पार्क येणार आता तो गार्मेंट पार्क येणार आहे पण तो मला माहित होतो रिलायन्सचा गार्मेंट पार्क मी रिलायन्सच्या व्यवस्थापनाला सांगितलं की या इकडच्या लोकांना त्या गार्डन कुठे जो गार्मेंट पार्क आहे तिथे नोकऱ्या तर मिळायला पाहिजेत परंतु त्यांचं लिव्हिंग स्टँडर्ड पण वाढलं पाहिजे <coughs> त्या ठिकाणी शाळा त्या ठिकाणी हॉस्पिटल त्या ठिकाणी थेटर म्हणजे ज्या एखाद्या शहराच्या लोकांकरता गरजेच्या त्या कृती तिथे तिकडे कराव्यात आणि वाढवण बंदराच्या अनुषंगाने सुद्धा त्या लोकांचं अस्तित्व कायम टिकलं पाहिजे म्हणजे पैसे आले पैसे बदलले आणि त्यांचं जीवन जर संपुट देणार असेल तर मी त्यामध्ये समजते कारण मी दोनदा लँड एफेक्टेड झालेला माणूस आहे एकदा एमआयडीसीला जागा गेल्यानंतर शिडकू लागेल आणि पैसा ही अशी बाळा बाईकडे त्या विचारत पडल्यानंतर दुसऱ्या कोणाचा सल्ला काय ऐकण्याची सोय नसते तो माणूस स्वतःच्या तंद्रित असतो आणि मग मोठ्या मोठ्या गाड्या घोड्या वगैरे गाड्या खर्च कर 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 आणि मग नंतर एके दिवशी संपूर्ण संपलेला असतं आता आमच्या नवीत त्यातल्या साडेबारा टक्केच्या अनुषंगानं प्लॉट मिळाले आणि मग लोकांच्याकडे पैसा आला आणि लोकांनी मग त्या फिफ्टी फिफ्टीला देऊन एकेकाकडे पन्नास पन्नास शंभर शंभर फ्लॅट येते एकेका म्हणजे मोठ्या कमीत कमी पंधरा वीस फ्लॅट सगळ्यांकडे त्याचा फ्लॅटचं भाड्यावर गुजरात चाललेली त्याच पद्धतीचं ही परिस्थिती वाढवण बंदर किंवा जो रिलायन्स जो गारमेंट पार्क आहे त्या ठिकाणच्या लोकांचे मुद्दा काम आले होणाऱ्या बदलाची त्यांना अगोदर कल्पना द्यावी काय तर होणार चित्र समजावं आणि हो। तशा प्रकारे त्यांची मानसिकता सुद्धा बदलली पाहिजे आणि ती बदल पाच वर्ष आहेत पाच वर्षामध्ये वाढवण पोटपण पाच वर्ष पूर्ण होईल आणि तो गार्मेंट पण पार्क पार्क तर मी त्याचा विटनेस सा आणि कुठल्याही क्वासमध्ये त्या प्रकल्पग्रस्त त्या परिसर प्रकल्प सगळ्याच्या जमिनी जमिनी असा भाग नाही तर त्या परिसरातल्या लोकांना ज्या गोष्टी जगण्यासाठी आणि जसं वाढवण पोट नुसता नाही तर मुंबई एक नाही मुंबई दोन पेनकडची मुंबई तीन आणि ही इकडची एक मुंबई चार या ठिकाणी स्वतंत्र एअरपोर्ट होणार आहे या ठिकाणी बुलेट ट्रेनचं या ठिकाणी स्टेशन आहे इथून नाशिक जाणार आहे मोठा हायवे गोष्टी लक्षात घेता या परिसराचा सर्वांगीण विकास होणार त्या विकासामध्ये हे मूळचे स्थानिक शेतकरी त्याचा विकास सुद्धा व्हायला पाहिजे आणि तो आपण वन खात्याचा उल्लेख केला की वन क्षेत्र जे आहे ते आहे मात्र पालघर जिल्ह्यात जेव्हापासून वाढवून बंदराचं त्या दिवसापासून नवीन सर्तींच्या जागांची मोठ्या प्रमाणावर खरेदी विक्री केली जाते कुठेतरी प्रशासन या सगळ्याला पाठीशी घालतात असा आरोप स्थानिकांकडून केला के जातो तुम्हाला अपवाद नाही पैशाचा बोलायचं रोटी कपडा मकान ही गरज आहे परंतु काही लोकांना आठ पिढ्यांचं एकदमच कमवून ठेवायचं असं त्याला त्या त्यांच्या इच्छा कोण बंधन घाल आणि मी सांगतो लक्षात घ्या ज्याला ते समजत ना किंवा रस्ता कुठून जाणार आहे ते आडवास मध्ये जाऊन जमिनी खरेदी करतो ओके मग त्या पाच लाख रुपये एकरांनी खरेदी करायच्या आणि पन्नास लाख रुपये एकरांनी विकायच्या आता जे ज्याला ती सिस्टीम माहिती आहे ते लोक त्याचा फायदा घेणार अरे ते हॉ रेकॉर्ड आपण ते प्रू करू शकत नाही आता कोणी स्वतः आजकाल लोक शाळेत जाल्या स्वतःच्या भावाच्या बायकोच्या विवरणाच्या जनावर घेत नाही मित्राच्या जनावर जॉईन करून करून अशा प्रकारचे कारभार चालतात आणि त्याला कोण आपण दाखवू शकतो दाखवू शकतो आपण नाही दाखवू शकतो ओके तरी कॉलेज जिल्ह्यामध्ये आता पंतप्रधान आवास योजनेचा सुद्धा दर्शवल्या जातात तर ते स्थानिक ठिकाणी इंजिनियर लोक आहेत पैसे घेतल्याशिवाय ते टाकत नाही लोकांच्या पोस्टर लोकांची तक्रारी आहे

आजच्या पालघर जिल्ह्याच्या जिल्हास्तरीय संदर्भात नाईक साहेब मंत्री मध्ये